आज एवढेच मासे करायचे तर कारण एकटी पुरते, जास्त करायचे पण नाही, काय नाही. आणि हे माझ्यापुरते मासे आहेत, एकल्या माणसापुरते. हा का ह्याच्यात घेतलं वाटून लसूण, अद्रक, टमाटर, हरभऱ्याची डाळ, खोबरं हिरवं सगळं.
आठशे मागते बिगारी म्हणून
आणि हा का हे तेल टाकून घेऊ आता एवढं.
आहे तर बिगारी आहे तर पहिल्यापासून काय ना काम करते ना.
तर हा का आता आपण काय करू, ह्याच्यात चटणी पण टाकून घ्यायची. हा काही लाल बुकणी टाकायला लागली. हा का ह्याच्यात आपण मासे टाकून घेऊ.
मी काय करतो, तुम्हाला सकाळी फोन लावतो, नाक्यावर जातो आठ वाजता तुम्हाला फोन लावतो. या मग माणसं न्यायला.
हे टाकून घेऊ ह्याच्यात.
चालतंय, ओके, चालतंय, येतो मी. सकाळी आठ वाजता येतो, बरोबर या.
त्याच्यात.
चांगले मिस्त्री असला तर बघ या, दोघं जण घेतो.
तर हवा का आता हे टाकून घेतलंय. काळं वाटण, मिरची पावडर काळं म्हणजे मसाला, काळं म्हणजे मसाला. हे तर मी आधीच भाजले चांगलं मस्तपैकी. आपण पाट टाकून घेऊ, कारण ह्याच्यात टाकलंय ओलं खोबरं, म्हणून आज ना ह्याला तरी येईन का नाही मी सांगणार नाही, कारण वर खोबरं असलं ना तरीचे चान्सेस कमी असते. तर आज वेगळ्या टाईपचे मासे केले ते, बिना तरीचा मासा. तर आपण घेऊ पाणी टाकून आता आणि थोडं शिजायला तर लागेल ना ह्याला. आता ह्याला देऊ आपण उकळू. तर हा बघा आपली भाजी शिजायली मस्त पैकी पैकी उकळायला लागली. हा काही म्हणलं कमी गॅसवर ठेवलं ना म्हणजे आपल्याला चांगली उकळून येणार. हा काही माशाची कढी बनवली.
हा बघा, आता भाजी सध्या पूर्णपणे तयार झालेली आहे. हा काही बघू शकता, तरी त्याची हिरव्या नारळाची तरी आली आणि जास्त काळ्या वाटणाचं तुम्हाला काय दिसतंय का नाही. तर हा का हे माशाचे पीसेस आहेत. हा का हे आणि मस्तपैकी तयार झाले. तर हे सुगंध देखील कसा सुटलाय बघितला का? सुगंध पण छान सुटलाय सुटलाय आणि मासा पण एकदम भारी शिजलाय. आता सगळं तयारी झाली, आता सुगंध एकदम भारी आणि खावा असं वाटतंय आता. तर या तुम्ही पण जेवायला फ्रेंड, आणि नाही ह्या पद्धतीची करून बघा कढी माशाची. काय केलं वे, फक्त ते लोक आंबट टाकतात तरी मी आपण टाकले. तर ह्याच्यामध्ये टमाटर टाकलं, टमाटर, वलं नारळ, वला कांदा, अद्रक, लसूण, लाल मिरची पावडर, हळद, मीठ, तेल, असं एवढ्या गोष्टी टाकून ठेवल्यात त्याच्यामध्ये. आणि मग ही कढी केली म्या. तर हा काय या तरी प्यायला, तरी प्यायला या, कारण कसं का म्हणून म्हणते, कारण आमच्या वडिलाच्या इकडं ना अशी तरी केली ना अशी भाजी, तर आमचे वडील तरी पितात. कुणी पण सर्दी झाली तरी पितात आम्ही तरी. त्याच्यामुळं म्हणलं या, तर चला भेटू अशी दुसऱ्या रेसिपीला एखाद्या. असं नारळाचं चांगलं मस्त तेल सुटलं ना, मग माणसाला वाटतं आता भाजी केली गडे हवा का. तर हवा का फ्रेंड, भाजीला किती भारी कलर आलाय. तर हवा का आता हे वाढून घेते मी. वाव, आपटू नका होते, चार्जर ह्याचा आहे लॅपटॉपचं. हवा का फ्रेंड, मी सध्या काय खाते नाही, आता मुंडकं सकाळ खाईन. आता हवा का मी हे घेते. भाजी इतकी भारी झाली ना, तुम्ही म्हणता अशी दिसती, पण एवढी सुंदर आत्या आम्हाला अशी आवडते. मिठाचा लागन का आणा, मिठाचा मिठाचा आणा उभा आहे तर सांडायचं नाही म्हणलं ना, सांगते बाबा. तर हवा का जेवाय घेतले वाढून आता आम्ही हे.
हो का, चपात्या, बाजरीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी. चला.